नमस्कार स्वामी भक्तांनो, जय स्वामी समर्थ. गुरुचरित्र वाचनाचे महत्त्व व नियम कोणते, कोणत्या अडचणी येतात? 1. कोणत्या रहस्यमय गोष्टीमुळे गुरुचरित्र वाचनासाठी नेहमी अडचणी येतात व काय उपाय करावेत? 2. माहिती पुढीलप्रमाणे. प्रखर पितृदोष असल्यास वाचना अगोदर नेहमी सुतक पडणे, काहीतरी अडचण येणे असे घडते. 3. ज्या घरात वास्तुदोष आहे अशा घरातील लोकांना तर घरात काहीच करावे वाटत नाही, मग गुरुचरित्र तर मोठे आव्हान आहे. 4. घरात दुःखांचा डोंगर जरी असला तरी मी रोज केंद्रात जातो यांचा अहंकार, मग मला काय गरज आहे, मला सगळे समजते, मी जुना सेवेकरी आहे, मी केंद्राचे सगळे काम करतो, पण वैयक्तिक स्वतःचे प्रारब्ध कुंडली बदलण्यासाठी सेवा लागते याचा विसर पडतो. 5. आमच्याकडे भरपूर पैसा आहे, आता मजा करून घेऊ, अध्यात्म बघू उतारवयात असा पोकळ गुमान असणे. 6. खूप जास्त दुःख व प्रापंचिक त्रासाने नैराश्य येणे व सेवा करण्यात मन न लागणे. एकाच घरात अध्यात्म या विषयाबद्दल वेगळे मत असणे. 7. इतरांनी गुरुचरित्र अवघड आहे, नियम खूप कडक आहे, खूप अवघड मराठी शब्द आहे अशी भीती घालून देणे. 8. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारा व्यक्तीच हा मुळात भाग्यवान व पुण्यवान असतो. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण पूर्वपुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड. 9. घरी आपण पारायण करतो त्याचे 10 पट फळ मिळत असेल तर केंद्रामध्ये याचे 100 पट फळ मिळते, कारण ती दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे, हे कधीच विसरू नये. 10. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ती 100% पूर्ण होतेच, असा शेकडो वर्षांचा तोकडा अनुभव आहे. 11. ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते गुरुचरित्र वाचनाने पूर्ण बरे होतात. विवाह विलंब व अडलेले विवाह जुळतात. 12. तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. पितृदोष असल्यास खूप फरक पडतो. ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते.
13. पती पत्नीमधील भांडणे, वाद विवाद कमी होतात. नातेवाईक गणगोतात, भाऊबंदकी मधील वाद, गैरसमज दूर होतात. म्हणून काही झाले तरी दत्त जयंतीनिमित्त केंद्रात होणाऱ्या सामुदायिक पारायणाला बसायची संधी कधीच सोडू नये. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन माहितीसह. धन्यवाद.